रे इंगळाचा दरबारे, हात तुला जोड तो लावून या भंडारे. खेळ तुझ्या जीवावर चालला बिरू देवा रे, तुझ्यावर जीव जडला. संत संग तुझा घडला काशीलिंगा रे, तुझ्यावर जीव जडला. सुखात ठेव देवा माझी काया, रात्रंदिवस तुझ गुण गाया. छंद तुझा मला लागला काशीलिंगा रे, तुझ्यावर जीव जडला. संत संग तुझा घडला बिरू देवा रे, तुझ्यावर जीव जडला. माझ्या सूर्यापाशिरानं विचार केला, मनात घेणारा त्या टायमाला
सूर्याप्पा जसा जागा झाला, काय लागला होता बोलायला त्या जाग्याला.
गळा धरला हाताला, करणी धरली हाताला आणि सूर्यापा शिज त्या टायमाला.
निघून चालला गंगा नाग घरी देवा त्या जाग्याला.
अरे सूर्याप्पा निघून गेला गंगा नागरीला आंघोळ सवळ करून त्या टायमाला.
वडल्या सवळ्याला महाराज जसा घडा भरून घेतला, शिर सूर्याप्पा काय लागला होता करायला.
आज जाऊन बोला, आज जावा तिकडे बोला. आणि भगवंता सूर्याप्पा शिद घडा करंडे घेऊन गंगा नागरीला जाऊन पोचला त्या टायमाला.
जशी महाराज आंघोळ सवळ केलं, वल्या पडदन शिर सूर्याप्पानं त्या जाग्याला.
काचची नाणी गुलाबाचं पाणी आंघोळ घालती सुंदराबाई राणी. कुणाला उठण लावावे बाळू मामाला, आंघोळ घालावे माझ्या देवाला. उठण लावावे बाळू मामाला, आंघोळ घालावे बाळू मामाला. काचची नाणी गुलाबाचं पाणी आंघोळ घालते माझी सुरवंती राणी. कोणाला उठण लावावे दुर्गा देवाला, आंघोळ घालावे माझ्या देवाला. लावावे काशीलिंगाला आंघोळ घालावे माझ्या देवाला. देवा, आमच्या दादासाहेबची फेवरेट चाल आहे बरं काही.
बरोबर आहे,
हा, दादासाहेबनी ही चाल म्हणजे की देवानं सुद्धा हलाय पाहिजे नाही.
बरोबर आहे.
हा, विचार केला मना घेणारा त्या टायमाला.
जसं काय आंघोळ सवळ केलं वल्या पडदन घडा जसा म्हणून हातात घेतला त्या जाग्याला.
हा, आणि बाज बघा गावेचा गावेचा वे, बाज बघा गावेचा गावेचा वे, नाना बघा पुजाऱ्यांच्या सासऱ्याने वे, नाना बघा पुजाऱ्यांच्या सासऱ्याने वे, महारी गड गे गड गे वे, बाज बघा गावेचा गावेचा वे, आणि नाद केला पव्याचा पव्याचा वे, धनगरी गाण्याचा गाण्याचा वे, आणि देवायाच्या ववीला ववीला वे, सूर्याच्या ववीला ववीला वे, आणि विजयाच्या रूपाया रूपाया वे, लावला माझ्या ढोलाला ढोलाला वे, सोन्याची कामळ कामळ वे, देवा करे संभाळ संभाळ वे. हा, आमच्या सांगोल्याचे मायाका प्रतिष्ठानचे अध्यक्ष आमचा काशीलिंग गावडे आणि आता नवीन अहिल्यादेवी जयंतीचे खजिनदार यांचं आगमन झालेलं आहे पुजाऱ्यांच्या यात्रेसाठी.
मूळ कथा लावा म्हणत, मूळ कथा बिरोबाची.
हा, आणि माझ्या सूर्यापा शिदानं विचार केला मनात घेणारा त्या टायमाला.
विचार जसा माला मनाचा केला शिर सूर्याप्पा काय लागला होता करायला.
बाबा सूर्यापा शिदा गंगा नदीला गेला, आंघोळ जवळ केला, घडा भरला त्या टायमाला.
हा, जसा निघून गेला फुलपत्री लागला होता तोडायला त्या जाग्याला.
देवा माझ्या बिरुदेवा तुझे दर्शन घडावे, आरे वाडीच्या बनामध्ये दर्शन घडावे, आर बनवून तुझ्या गळ्यात पडावे, गळ्यात पडावे देवा गळ्यात पडावे, हार बनवून तुझ्या गळ्यात पडावे, गळ्यात पडावे देवा. अरे बनून तुझ्या गळ्यात पडावे, गळ्यात पडावे देवा, गळ्यात पडावे. अरे बनून तुझ्या गळ्यात पडावे, गळ्यात पडावे देवा. हे देवा माझ्या वीरदेवा तुझं दर्शन घडावे. आरेवाडी रानामध्ये दर्शन घडावे. आरे बनून तुझ्या गळ्यात पडावे, गळ्यात पडावे देवा, गळ्यात पडावे. आरे बनून तुझ्या गळ्यात पडावे, गळ्यात पडावे देवा. देवा विचार केला मना घेराला त्या टायमाला.
विचार जसा मनाचा केला शिव सूर्याप्पा फुलपत्री तोडून करला जसा भरला या त्या जाग्याला.
बाबानं करडा भरला निघून चालला होता भगवान बिरदेवाच्या सेवेला त्या टायमाला.
जायाचा आता गुरुच्या रावळ मठाला म्हणाला, विचार लागला मनाचा काय त्या जाग्याला.
देवा म्हणला गुरुच्या मठाला आपण जायचं आहे खराय, पण बिरदेवाने विचार केला सूर्यापाची खोड पाहिजे आपण आता मोडायला.
सूर्याप्पाची खोड मोडायची गर्व नाही साखळायचा त्या जाग्याला.
आणि म्हणून माझ्या बिरदेवाने सुरभरचा धान्या वाघाचा अवतार धरला त्या टायमाला.
अवतार महाराज असा धरला आणि सूर्याप्पा जात्या वाटला त्या वेळेला.
आणि धान्या बघा वाघे ह्यो झाला या, धान्या बघा वाघे ह्यो झाला या. सोनारी बघा हे गाव, सोनारी बघा हे गाव. गणपती बघा हे नाव, भाऊ बघा कोळे तर पुळी. देवाया त्या ववी लावे लावे, देवाया त्या ववी लावे. देवाया त्या ववी लावे लावे, देवाया त्या ववी लावे. आणि रुपाया रुपाया डोला माझ्या डोलाला डोलाला. देवा सूर्यापाशी निघून चालला तवा देवाने दुर्मर्द ढाण्या वाघाचा अवतार धरला त्या टायमाला.
वाघाचा अवतारा जसा धरला आणि सूर्यापाचा त्या वाटला सूर्यापाच्या मुरल्या बाजूला त्या जाग्याला.
अरे सांगोला या शहराचा, सांगोला शहराचा आणि गावड्याच्या पोळीचा, गावड्या पोळीचा, गावड्याच्या पोळीचा, गावड्या पोळीचा, गावड्याच्या पोळीचा, गावड्या पोळीचा, काशीलिंग नावाचा, नावाचा. माया का प्रतिष्ठान सांगोला शहर आणि अध्यक्ष या पदी माझा बाबू भाऊ, अध्यक्ष या पदी काशीलिंग भाऊ. देवा ह्याच्या बवीला, देवाच्या बवीला, आरेवाडी म्हणाला आरेवाडी. अरे एक हजार एक रुपये लावला ढोलाला आणि आभारी मी देणाला, आभारी देणाला, आभारी मी देणाला, आभारी देणाला. अरे कमी नाही पडणार, नाही व पडणार, माया का बिरू देव लोक देणारे, माया का बिरू देव लोक देणार, माया का बिरू देव लोक देणारे, माया का बिरू देव लोक देणार. अरे सोन्याची कांबळ, सोन्याची कांबळ आणि देवा कर तू सांभाळे, कर सांभाळे, देवा कर तू सांभाळे, कर सांभाळे. देवा विचार केला म्हणाला आमचं काशीलिंग गावडे भाऊ यांच्याकडून एक हजार एक रुपयाचं बहुमान आले. त्यांनी एका तांदूळ माझ्या भगवान बिरदेवानं अक्का मायवानं दहा तान देवावं उदंड आयुष्याचं वरदान आहे. देवाची विनंती आहे. धन्यवाद. आणि म्हणून विचार केला मनात घेणारा त्या टायमाला
जसं काय ठाण्या वाघाचं रूप देवानं सूर्यापाच्या आडवा देवाला या त्या जाग्याला.
सेळ माराले.
आता बाकी पंक्तीला, पुजाऱ्यांच्या पंक्तीला भरोसाच भगत आले ती शाहीर. हा, अगदी दमान होऊन द्या बरं का. हा, इकडे चाला डुलत डुलत आपला नाद लावायचा. हा, आणि पुजाऱ्याच्या दारात पंगत बसली जोरात. पुजाऱ्याच्या दारात पंगत बसल्या जोरात. देवा तुझा प्रसाद प्रसाद, देवा तुझा प्रसाद प्रसाद.